चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांना या पाच गोष्टी खूप आवडतात. तर त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर बघा, जो कोणी सेवेकरी, जो कोणी स्वामी भक्त आपल्या दररोजच्या जीवनामध्ये ह्या जर पाच गोष्टी नेहमी करत असेल, आपल्या जीवनामध्ये या पाच गोष्टीचं जर पालन नेहमी करत असेल तर स्वामी महाराज त्यांना त्यांचा आशीर्वाद, स्वामी महाराज आशीर्वाद देतात, त्यांना त्यांची छान अशी अनुभूतीही देतात आणि त्यांच्यावर सदैव त्यांची कृपादृष्टी असते. तर त्या पाच गोष्टी कोणत्या आहेत? आता जे कोणी स्वामींचे सेवेकरी आहेत, स्वामींचे भक्त आहेत, तर त्यांना या पाच गोष्टी करायलाच हव्या आहेत आणि बरेच जण या गोष्टी फॉलो पण करत असतात. तर प्रत्येक जणांनी जर ह्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराज जे काही तुमची इच्छा आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात आणि तुमच्यावर त्यांची कृपादृष्टीही राहत असते. तर बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला स्वामींची लीला, स्वामींची प्रचिती, स्वामींचे अनुभव हे यावे असं प्रत्येकालाच वाटत असतं. जर तुम्ही ह्या जर पाच गोष्टी तुमच्या जीवनात म्हणजे केल्या तर तुम्हाला स्वामींची प्रचिती येणार, स्वामी महाराजांची लीला समजणार, स्वामी महाराजांची अनुभूती येणार. म्हणजे ह्या पाच गोष्टी कोणत्या आहेत तर चला तर मग आज आपण त्या जाणून घेऊया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सगुण उपासना. आता बघा, सगुण उपासना म्हणजे काय? तर जे ज्या व्यक्ती खऱ्या मनाने, निस्वार्थ भावनेने, मनोभावेने, कोणतीच मनात न लालच धरता निस्वार्थ भावनाने आणि शुद्ध मनाने, खऱ्या मनाने जी व्यक्ती जी स्वामींचे सेवेकरी स्वामी महाराजांची सेवा करतात तर ते म्हणजेच सगुण उपासना. बघा, आता कोणतीच मनात इच्छा नाही, कोणतीच मनात स्वामींना, आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामी महाराजांना साकडं घालतो, स्वामी महाराज असं करा मी ही तुमचे हे उपवास करीन, स्वामी महाराज तसं करा मी तुमचे हे पारायण करीन, असं प्रत्येक व्यक्ती स्वामी महाराजांना साकडं घालून स्वामी महाराजांना संकल्प करून सेवा करत असते. पण मनात काहीही संकल्प न करता, न काही निस्वार्थ भावनेने जर तुम्ही मनोभावने काही लालच न धरता जर तुम्ही ही सगुण उपासना जर केली तर बघा कधी ना कधी ल उशीर होईल, पण कधी ना कधी स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात. त्यांना तुमच्या मनातलं सर्व काही समजत असतं. स्वामी महाराजांना कोणतीच गोष्ट सांगण्याची गरज नसते, ते आपल्या भक्तांच्या सर्व काही मनातील गोष्टी ओळखून घेत असतात. जर तुम्ही निस्वार्थ भावनेने जर सेवा केली तर ती तुमची सेवा फळाला येत असते. तर तुम्ही कोणतीही सेवा करताना असं जर मनोभावने स्वच्छ मनाने जर सेवा केली तर ती स्वामीपर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. त्याचबरोबर दुसरं म्हणजे अन्नदान. बघा, शक्य होईल तेवढं आपण अन्नदान करायचं गरजू व्यक्तींना. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की अन्नदान ही गरजू व्यक्तींनाच केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की कोणाकडे दररोजचं अन्नसुद्धा खायला नसतं, इतकी कोणाची परिस्थिती कठीण असते. तर त्या व्यक्तींना तुम्ही खाण्यासाठी अन्न द्या, पाणी द्या त्या व्यक्तीला. ही सुद्धा खूप स्वामी महाराजांची आवडती सेवा आहे. ही सुद्धा स्वामी महाराजांना खूप आवडती सेवा. तुम्ही दुसरी कोणतीही सेवा ना करा, जप करू नका, पारायण करू नका, पण ही जर तुम्ही सेवा केली तर ती सुद्धा स्वामींची खूप आवडती सेवा आहे. बघा, एखादी जर आंधळी व्यक्ती असेल, म्हणजे त्यांना काहीच दिसत नसेल, ती जर व्यक्ती रोड क्रॉस करत असेल, आपण त्यांना बघतो, पण आपण काय करतो की आपल्याला वेळ नसतो म्हणून आपण दुर्लक्ष करत असतो. जर तुम्ही एखाद्या आंधळ्या व्यक्तीला रस्ता क्रॉस करून दिला तर ती सुद्धा खूप पुण्याची आणि सेवेची गोष्ट असणार आहे. त्याचबरोबर एखादी जर गरिबी व्यक्ती तुमच्या दारात आली किंवा एखादी भिकारी व्यक्ती जर तुमच्या दारात आली तर त्या व्यक्तीला आपण जो स्वयंपाक बनवलेला आहे आपल्या ताटातली अर्धी भाकर त्या व्यक्तीला द्या, त्या भिकाऱ्याला, त्या ग गरिबाला ती भाकर द्या. ही खूप स्वामी महाराजांच्या आवडती सेवा होणार आहे. स्वामी महाराजांना ही सेवा ही खूप आवडणार आहे. तर या सेवा तुम्ही मनोभावेतून नेहमी करा. तर त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे नामस्मरण. आता बघा, दररोज आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो, दत्त महाराजांचं नामस्मरण करतो. जे स्वामी सेवेत आहेत तर ते दररोज ह्या गोष्टी फॉलो करत असतात. नामस्मरण हे त्यांच्या मुखात आपोआप येत असतं, त्यांना नामस्मरण करा म्हणण्याची गरजच लागत नाही. तर जी कोणती व्यक्ती आता जे कोणचं तुमचं दैवत आहे त्याचं तुम्ही नामस्मरण करत असता, तर दररोज तुम्ही जर दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण घ्यायचा. बघा, ज्यावेळेस स्वामी जेव्हा हयात होते तेव्हा ते भक्तांना फक्त एकच सांगायचे. ज्यावेळेस भक्त त्यांच्या पाया पडण्यासाठी जायचे स्वामी महाराजांकडे, त्यावेळेस भक भक्तांना स्वामी महाराज काय सांगायचे, फक्त तुम्ही माझं नामस्मरण करत राहा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि बघा, त्याचबरोबर स्वामी महाराजांच्याही मुखात सदैव नाव नाम असायचं. शिवहरिशंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असंही स्वामी महाराज सदैव नामस्मरण करत राहायचे. तर दत्त महाराजांचं नाव घ्या, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हे तुम्ही सदैव तुमच्या मुखामध्ये नाव ठेवा. स्वामी महाराजांचं नामस्मरण कर करत राहा सदैव. ज्यावेळेस तुम्ही काही काम करत आहेत त्यावेळेस तुम्ही फक्त नामस्मरण करायचं. ही सुद्धा स्वामी महाराजांची खूप आवडती आणि स्वामी महाराजांच्या जवळ जाण्या, स्वामी महाराजांपर्यंत जाण्याची ही खूप छान आणि आवडती स्वामी माऊलींची सेवा आहे. ही सुद्धा सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला इतरत्र कोणत्याही सेवा करण्याची गरज नाही. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची आवड, जनप्रियता. बघा, माणूस जोडण्याची आवड. आता जे कोणी जे स्वामीच्या केंद्रात जातात, मठात जातात, त्यांना माहीत असते. त्यांना कसं प्रत्येक माणसाला माणसं कशी जोडायची हे त्यांना माहीत असतं, कारण ते स्वामींचे सेवेकरी आहेत, स्वामींचे भक्त आहेत. आणि आपल्या स्वामी महाराजांची शिकवणच आहे की मिळून राहा, मिसळून राहा, एक माणसं एकमेकांना जोडायला शिका. बघा, स्वामी महाराजांची शिकवण आहे की आपल्याला माणसं जोडायची आहेत, माणसं सेवेत आणायची आहेत, ना की माणसं तोडायची आहेत. बघा, बऱ्याच व्यक्तींना अशी वाईट सवय असते की ती माणसाबद्दल कानं भरतात आणि माणसं आपल्या जवळची माणसं लांब करतात, तोडतात. त्यांना स्वामी महाराज कधीच पावत नाहीत. ज्या व्यक्तीला माणसा माणसात वाईट विचार करून माणसं तोडण्याची सवय असते, देव कधी ना कधी त्यांना त्याचं फळ देतच असतात. तर जे सेवेकरी आहेत, जे स्वामी सेवेकरी आहेत, स्वामी भक्त आहेत, जे केंद्रात मठात जातात, त्यांना स्वामी महाराज त्यांना माणसं जोडण्याची आवड असते, माणसं जोडण्या निर्माण करण्याची आवड असते त्यांना. ते स्वामी महाराजांची इतर लोकांना सेवा सांगून, स्वामी महाराजांच्या लीला सांगून, स्वामी महाराजांच्या गोष्टी सांगून ते माणसं जोडण्याचा प्रयत्न करत असतात. माणसं आपल्या जवळ करण्याचा प्रयत्न असतात, ना की माणसं तोडण्याचा प्रयत्न करत असतात. जे माणसं माणसं जोडून माणसं तयार कर म्हणजे स्वामी सेवेकरी तयार करतात, स्वामी सेवेकरी भक्त निर्माण करतात, त्यांना स्वामी महाराज नेहमी पावलो पावली क्षणोक्षणी पावत असतात. तर अशी ही स्वामी महाराजांची पाच आवडत्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर शेवटची म्हणजेच पाचवी गोष्ट, जी परिस्थिती आहे त्याच्यात समाधानी राहणे. आता बघा, हा मेन पॉईंट आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण आपली जर समजा एखादी नाजूक परिस्थिती असली तर आपण इतर लोकांचं बघून काय म्हणतो की बापरे, त्यांचं किती मोठं घर आहे, त्यांचं किती छान चांगलं आहे, त्यांना किती छान हे आहे, ते आहे, असं आहे, तसं आहे, असं म्हणतो आणि आपण मनोमनी नाराज होतो की आपली परिस्थिती अशी कधी व्हावी असं म्हणून आपण नाराज होत होतो. आणि होतं पण बऱ्याच वेळेस सर्वांच्या बाबतीत असं होतच असतं. माणूस आहे म्हणल्यास चुका थोड्या तर होतच असतात, पण या चुका आपण सुधारायचा प्रयत्न करायचा तरच आपल्याला स्वामींची प्रचिती, स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे. तर आता दुसऱ्यांची परिस्थिती बघून आपण मनोमनी नाराज होतो, आपल्या परिस्थितीत आपण हे करून घेत नाही. म्हणजे स्वामी महाराज काय म्हणतात की जी परिस्थिती आहे त्याच्यात समाधानी राहायचं. तर कसं राहायचं बघा, आता आपल्यापेक्षा आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच्यापेक्षा खालच्या व्यक्तीकडं आपण बघायचं की बघा, मोठ्या व्यक्तीकडे बघायचं नाही, आपल्या वरच्या व्यक्तीकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपल्यापेक्षा बघा, आता आपल्याला खायला प्यायला राहायला घर आहे, पण ज्या व्यक्तीला खायला म्हणजे खायला अन्न नाही, पाणी नाही, राहण्यासाठी घर नाही, त्या व्यक्तीकडे बघा. जे झोपडीत राहते त्या व्यक्तीकडे बघा, जे उन्हातान्हात स्वयंपाक करून खातात त्या व्यक्तीकडे बघा आणि म्हणायचं की आपण त्यांच्यापेक्षा खूप समाधानी आहोत, त्यांच्यापेक्षा आपलं चांगलं आहे, असं जर आपण म्हणून आपली स्थिती जशी आहे त्या स्थितीत जर आपण समाधानी मन करून राहिलो, समाधानी राहिलो तर ही सर्वात आवडती आणि सर्वात उत्तम सेवा आहे. आणि या पाच सेवा जर तुम्ही दररोजच्या जीवनात जर तुम्ही केल्या, दररोजच्या जीवनात ह्या पाच सेवा जर तुम्ही फॉलो केल्या आणि या पाच गोष्टीप्रमाणे जर तुम्ही स्वामींची सेवा केली, भक्ती केली तर नक्की स्वामी महाराज तुम्हाला प्रसन्न होणार म्हणजे होणारच, यात काही संशय नाही. तर अशा ह्या स्वामी महाराजांच्या आवडत्या सेवा आहेत. तर प्रत्येक स्वामींच्या सेवेकऱ्यांनी, नवीन भक्तांनी, जे कोणी स्वामींना मानत नाहीत, जाणत नाहीत, त्यांनी जर ह्या गोष्टीसुद्धा केल्या तर स्वामींची त्यांना आवड लागते, गोडी लागते आणि स्वामी महाराजांची कृपादृष्टी ही नेहमी त्यांच्यावर राहत असते. तर अशा जर या पाच गोष्टीचं जर तुम्ही नित्यनियमाने जर पालन केलं तर लवकरच तुम्हाला स्वामी महाराजांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी असणार आणि जी काही तुमची परिस्थिती आहे त्याच्यातूनही तुम्हाला बाहेर काढणार. बघा, आज जी परिस्थिती आहे ती उद्या राहत नसते आणि उद्या जी परिस्थिती आहे ती आज राहत नसते. कधी ना कधी वेळ बदलत असतेच. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवायचा, कधी ना कधी चांगले दिवस येतच असतात. तर अशा ह्या ज्या गोष्टी जर तुम्ही दररोजच्या दररोजचं या गोष्टीचं पालन केलं तर नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी मिळणार म्हणजे मिळणारच. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चला भेटूच पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.